नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली जिल्ह्याच्या मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथील कर्मवीर भाऊराव पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय परीक्षा केंद्रावर इयत्ता 10वी SSC बोर्डाच्या परीक्षेची सुरुवात करण्यात आली. अतिशय तणावमुक्त आणि आल्हादकारक व उत्साही वातावरणात परीक्षा सुरू झाली. यावेळी परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्यांसाठी पिण्याचे पाणी, वीज, CCTV यांची सोय करण्यात आली असून भयमुक्त आणि कॉपीमुक्त परीक्षा होईल याची काळजी घेत असल्याचे केंद्र संचालक श्री श्रीनिवास पाटील यांनी सांगितले. म्हैसाळ येथील इयत्ता 10वीच्या परीक्षा केंद्रावर म्हैसाळ परिसरातील नरवाड, ढवळी आणि वड्डी या ठिकाणच्या विद्यालयातील एकूण 351 विद्यार्थी परीक्षेसाठी या केंद्रात बसलेले आहेत. TV news मराठीचे म्हैसाळ प्रतिनिधी रमजान कुटवाडे यांचा रिपोर्ट.
आज 21 फेब्रुवारी 2025 आमच्या कर्मवीर भाऊराव पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हैसाळ या ठिकाणी इयत्ता 10वी SSC बोर्डाची परीक्षा अतिशय तणावमुक्त वातावरणात या ठिकाणी संपन्न होत आहे. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाने, त्याचबरोबर कोल्हापूर विभागीय बोर्डाने ज्या सूचना आणि नियम दिलेले आहेत, त्या सूचनांचं आणि नियमांचं काटेकोरपणे, तंतोतंतपणे पालन करून आमच्या या केंद्रामध्ये या ठिकाणी सर्वच विद्यार्थी या ठिकाणी परीक्षा देत आहेत. ही परीक्षा देण्यासाठी वेळ असेल, त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या आल्याबरोबर आम्ही या ठिकाणी सर्व पर्यवेक्षकांनी तपासणी केलेली आहे. त्याचबरोबर विद्यार्थी परीक्षा देत असताना अतिशय भयमुक्त वातावरणामध्ये या ठिकाणी परीक्षा कशी देतील यासाठी सर्वच या पालकांची आणि विद्यार्थ्यांची आम्ही जागृती केलेली आहे. आणि कॉपीमुक्त वातावरणामध्ये कॉपीमुक्त परीक्षा कशी देता येईल यासाठी विद्यार्थ्यांना आम्ही विद्यालयाच्या वतीने आणि केंद्राच्या वतीने या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी सूचनासुद्धा दिलेल्या आहेत.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.